नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खटावचं 9-12 मैदान भुरकळवाडी फाटे येथे संपन्न झालं. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसले. मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर, मित्रांनो त्याच्यासोबत मला वाटतं मागच्या वर्षी होता नाशिकचा गुरु. मित्रांनो, आज गुरु नव्हता, परंतु सुंदरचा या मैदानात चांगला असा सत्कार करण्यात आला. तसेच मित्रांनो, आज नवमिंद केसरी बकासूर आणि राहुलभाई पाटील यांचा mathur आजच्या मैदानात आले नव्हते. पुढच्या मैदानात कुठल्या मैदानात येतील ही अपडेट व्हिडिओमार्फत नक्की देईन. तसेच मित्रांनो, आज निंबाळकर सर यांचा सर्जा आणि रायफल 8181 मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात यांचा पायरा झाला होता. गट क्रमांक 10मध्ये एक नंबर गाडी पळाली होती, चांगला असा स्पीड लागला होता. त्याच्यानंतर सेमी क्रमांक 4मध्ये सरांचा सर्जा आणि रायफलची गाडी लागली होती. मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली आणि मित्रांनो या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली होती. शेवटी निकाल घेतला तो शंभू आणि बादलने. मित्रांनो, त्या जोडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, रायफल आणि सरांचा सर्जा यांनीसुद्धा चांगली टक्कर दिली. पुढच्या मैदानात नक्कीच दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील आणि हारजीत मित्रांनो खेळाचा भाग आहे. तर पुढच्या मैदानासाठी सुद्धा सर्जा आणि रायफलला शुभेच्छा. तसेच जी गाडी फायनलला पात्र झाली शंभू बादलची, त्यांनासुद्धा शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या मैदानात, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.